पवार साहेबांना सर्व पक्षातली मान्यवर नेते भेटत असतात, बोलत असतात. पिचड साहेबांनी तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी भेटायला गेले असतील. काय कारण आहे किंवा कोणता उद्देश आहे हे आम्हाला कोणाला माहीत नाही. त्यामुळे त्यांनी भेटली घेतलेली भेट आहे. अनेक लोक भेटायला जातात, त्यामुळं त्याविषयी मी भाष्य करणं मला माहीत नाही काय चर्चा कशाबद्दल झालेली आहे, त्यामुळे त्यावर मी बोलणं योग्य नाही. दोन दोन फरक आहेत. एक म्हणजे आमच्या पक्षात पवार साहेबांच्या आशीर्वादाने जे निवडून आले आणि ज्यांनी पक्ष सोडला ते गद्दार. यापूर्वी दुसऱ्या कुठल्या पक्षात जर कोणी गेलं असेल आणि त्याचं मतपरिवर्तन झालं असेल किंवा त्याला येऊन आमच्या पक्षात यायचं असेल तर ती गद्दार नाही. त्यांना आलेला तिकडचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पुन्हा वाटतं, अनेक कार्यकर्त्यांना वाटतं की आपण पवार साहेबांच्याच पक्षात जायला पाहिजे होतं, पवार साहेबच योग्य नेते आहेत. त्यामुळं असे काही लोक परत येण्याच्या इन्क असे म्हणजे इतर लोक काही, मी मगाशी भाषणात एक उदाहरण सांगितलं, पिचड साहेबांनी परत येण्याची इच्छा व्यक्त केलेली नाही, त्यामुळं त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त करायच्या आधी स्वागत करण्याचा मला काही अधिकार नाही. त्यामुळे इच्छा व्यक्त केल्यावर पवार साहेब त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घेतील.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.